नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
कागल तालुक्यातील सोनगे गावात महाराष्ट्र शासनाच्या टीईटी या शिक्षक पात्रता परीक्षेच्या पेपरफुटीचा प्रयत्न करणारे रॅकेट कोल्हापूर पोलिसांनी उघडकीस आणत मोठी कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व मुरगुड पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकाने छापा टाकून एकूण 16 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून 7 आरोपींना अटक आणि 10 संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाच्या टीईटी या शिक्षक पात्रता परीक्षा 2023 नोव्हेंबर 2025 रोजी होणार होती. त्यापूर्वी रॅकेटमार्फत विद्यार्थ्यांकडून प्रत्येकी 3 लाख रुपये, शैक्षणिक मूळ कागदपत्रे व कोरे चेक घेत टीईटी परीक्षेचा पेपर झेरॉक्स स्वरूपात देण्याचा व्यवहार सुरू होता. हा व्यवहार कागल व राधानगरी तालुक्यातील काही ठिकाणी रॅकेटमार्फत राबवला जात असल्याची माहिती कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांना मिळाली होती. त्यांनी तात्काळ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार कळमकर यांनी 4 तपास पथके तयार करून कागल तालुक्यातील सोनगे गावातील शिवकृपा फर्निचर मॉलमध्ये पहाटेच्या सुमारास छापा टाकून दत्तात्रय आनंदा चव्हाण राहणार कासार पुतळे, तालुका राधानगरी, गुरुनाथ गणपती चौगले वय वर्ष 38 राहणार सोन्याची शिरोली, तालुका राधानगरी, अक्षय नामदेव कुंभार वय वर्ष 27 राहणार सोनगे, तालुका कागल, किरण साताप्पा बरकाळे वय वर्ष 30 राहणार ढेंगेवाडी, तालुका राधानगरी, नागेश दिलीप शेंडगे वय वर्ष 30 राहणार सावर्डे पाटणकर, तालुका राधानगरी, राहुल अनिल पाटील वय वर्ष 31 राहणार शिंदेवाडी गडहिंग्लज, तालुका गडहिंग्लज व दयानंद भैरू साळवी वय वर्ष 41 राहणार तमनकाडवाडा, तालुका कागल या 7 आरोपींना अटक केली असून आणखी 10 संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले आहे. तर त्यांच्याकडून विविध शैक्षणिक कागदपत्रे, प्रिंटर, मोबाईल हँडसेट व इतर साहित्याचा तब्बल 16 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दरम्यान या चौकशीत सर्वांचा मुख्य एजंट राहुल अनिल पाटील असून तो महेश गायकवाड राहणार सातारा यांच्याकडून टीईटी परीक्षेचा पेपर घेऊन विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा कट असल्याचे उघडकीस आले. त्यानंतर मुदाळ तिट्टा येथून राहुल पाटील व दयानंद साळवी यांना अटक करण्यात आली. पुढील तपासातून कराड व कोल्हापूरमधील त्यांच्या 10 साथीदारांना ताब्यात घेण्यात आले असून मुख्य सूत्रधार महेश गायकवाडचा शोध सुरू आहे. तर शासनाची व विद्यार्थ्यांची फसवणूक होण्यापूर्वी मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात असून मुख्य सूत्रधार महेश गायकवाडचा शोध सुरू आहे. तर शासनाची व विद्यार्थ्यांची फसवणूक होण्यापूर्वीच मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आले असून सर्वत्र स्तरातून पोलीस प्रशासनाने कौतुक होत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, मुरगुड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे, पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव यांच्यासह अन्य पोलीस अंमलदार यांनी मिळून केली.